पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषण दिलं. या भाषणात त्यांनी विविध मुद्द्यावर भाष्य केलं. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, येणाऱ्या दिवाळी आणि दसऱ्यात भारतातल्या जनतेसाठी एक सरप्राईज असणार आहे, ज्यामध्ये सध्या भारतात लागू असलेल्या स्लॅबमध्ये बदल करण्यात येणार आहे आणि सर्वसामान्य जनतेला भराव्या लागणाऱ्या करामधून सूट मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या घोषणेनंतर केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी काही दिवसापूर्वी वस्तू व सेवा कर म्हणजेच GST मध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आल्याची घोषणा केली. त्यानुसार GST कराचे बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब रद्द करण्यात आल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे फक्त पाच आणि अठरा टक्के GST स्लॅबनुसार कर आकारणी केली जाणार आहे. परिणामी आतापर्यंत बारा आणि अठ्ठावीस टक्के GST स्लॅबमध्ये असणाऱ्या वस्तूवरील कर कमी झाला आहे. या वस्तू पाच आणि अठरा टक्क्याच्या स्लॅबमध्ये आल्या आहेत. तर आतापर्यंत पाच टक्के GST असलेल्या अनेक वस्तू करमुक्त झाल्या आहेत. या नव्या GST कराची घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबर पासून अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे दैनंदिन वापराच्या वस्तूच्या किमती कमी होणार आहेत आणि सामान्य वर्गाला मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारचं हे धोरण नक्की काय आहे आणि कोणत्या वस्तूवर किती टक्के कर भरावा लागणार याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय Times Of Maharashtra. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांच्या उपस्थितीत तीन सप्टेंबरला GST परिषदेची छप्पनवी बैठक पार पडली. या बैठकीत सर्वसामान्यांना दिलासा देणारा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या बैठकीनंतर Nirmala Sitharaman यांनी GST चे दोन स्लॅब रद्द करण्यात आल्याची घोषणा केली. त्यामुळे आता GST चे बारा आणि अठ्ठावीस टक्के स्लॅब पूर्णपणे रद्द करण्यात आले आहेत. आता केवळ पाच आणि अठरा टक्के GST स्लॅब राहणार आहेत. तसेच लक्झरी वस्तूवर विशेष चाळीस टक्के GST स्लॅब लावण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य गरीब नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तूवरील कर आता खूप कमी होणार आहे. आता कोणत्या वस्तूवर किती टक्के कर भरावा लागणार तेही पाहूयात. सर्वप्रथम सरकारच्या या घोषणेनंतर कोणत्या वस्तूवर शून्य टक्के GST लागणार ते पाहू. यामध्ये प्रामुख्याने खाद्यपदार्थ जसे की प्रोसेस्ड दूध, paneer, pizza, bread, ready to eat यासारखे पदार्थ, चपाती, पराठा अशा प्रकारच्या खाद्यपदार्थावर झिरो टक्के GST कर भरावा लागणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य ज्यात पेन्सिल, वही, चार्ट, प्रयोगशाळेतील वह्या अशा प्रकारच्या वस्तूंचा समावेश आहे. त्यासोबतच आता आरोग्य क्षेत्रात ज्यामध्ये तेहतीस टक्के जीवनरक्षक औषधे, वैयक्तिक आरोग्य विमा, जीवन विमा अशा घटकांवर झिरो GST कर भरावा लागणार आहे. त्यामुळे सामान्य लोकांना याचा फायदा होणार आहे. आता कोणत्या वस्तूवर पाच टक्के GST लागणार यावर पण एक नजर टाकू. यामध्ये खाद्यपदार्थ जसे की वनस्पती तेल, बटर, तूप, साखर, मिठाई, पास्ता, बिस्किट, चॉकलेट, ज्यूस, नारळ पाणी अशा वस्तूंचा समावेश आहे. सोबतच शॅम्पू, तेल, साबण यांचा देखील पाच टक्के स्लॅबमध्ये समावेश करण्यात आला आहे. त्याचबरोबर घरगुती वापराच्या वस्तू ज्यामध्ये प्रामुख्याने किचनमधील वस्तूंचा समावेश आहे.
तसंच लहान मुलांची दुधाची बॉटल, छत्री, मेणबत्ती, शिलाई machine, napkin, diapers, handbag, furniture हे देखील याच स्लॅबमध्ये येतात. कृषी साहित्य ज्यात ट्रॅक्टर, कृषी उपकरणे, सिंचन साहित्य, वैद्यकीय वस्तू ज्यात thermometer, glucometer, medical grade oxygen, चष्मा, रबर, हातमोजे यांचा समावेश आहे. तसंच नक्षीकाम केलेल्या वस्तू, हाताने तयार केलेल्या वस्तू, पेंटिंग्स, विटा, टाईल्स यांचा देखील पाच टक्के स्लॅबमध्ये समावेश करण्यात आल्याने आता रोजच्या वापरात येणाऱ्या वस्तू स्वस्त होणार आहेत. आता कोणत्या वस्तूवर अठरा टक्के GST लागणार तेही पाहूयात. यामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्यात A C, washing machine, L E D T V, monitor, project अशा वस्तू आहेत. त्याचबरोबर वाहने ज्यात लहान कार, तीन चाकी वाहने, रुग्णवाहिका, तीनशे पन्नास सीसी पेक्षा कमी क्षमतेच्या दुचाकी, व्यापारी वाहने यांचा देखील या स्लॅबमध्ये समावेश करण्यात आला आहे. तसंच ट्रॅक्टरसाठी लागणारे हायड्रोलिक इंधन, इंधन पंप हेही या स्लॅबमध्ये असतील. सोबतच सेवा क्षेत्राचा देखील या स्लॅबमध्ये समावेश करण्यात आला आहे, ज्यात हॉटेल्स, शंभर रुपयापेक्षा कमी तिकीट असणारे चित्रपटगृह, ब्युटी पार्लर यांच्यावर अठरा टक्के GST कर भरावा लागणार आहे. एकंदरीत विचार केला तर घरगुती वापरात येणाऱ्या वस्तू, खाद्यतेल, पीठ, तूप, साखर, पास्ता, बिस्किट, शैक्षणिक साहित्य, साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, किचनमधील वस्तू, औषधे आणि आरोग्य विमा, T V, A C, car, bike, tractor आणि कृषी उपकरणे या वस्तू नवीन बदलामुळे स्वस्त झाल्या आहेत. तर चैनीच्या वस्तू आणि आरोग्यास हानिकारक असलेल्या वस्तू महाग झाल्या आहेत, ज्यात तीनशे पन्नास सीसी पेक्षा जास्त क्षमतेच्या दुचाकी, मोठ्या S U V car, racing car सोबतच कसिनो, रेस क्लब, जुगार, सट्टेबाजी आणि आरोग्यास हानिकारक असणारे उत्पादने ज्यात सिगार, सिगारेट, तंबाखूजन्य पदार्थ, कार्बोनेट आणि कफिनयुक्त पेय यावरील कर सुद्धा अठ्ठावीस टक्क्यावरून चाळीस टक्के इतका वाढवण्यात आला आहे. सरकारच्या या GST बदलाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा टाइम्स ऑफ महाराष्ट्र.